हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. दादाचा कामावरचा अवतार, तर हा अवतार आहे तुमच्या दादाचा कामावरचा. हीच कपडे घालावे लागतात. ही कारखाना लाईनमधलं हे आहे ना, हा सगळ्यांना शिवून घेतलेलं आहे, त्यामुळे हे घालतात. शांत बसायचं. ते मोबाईल आण, मोबाईल बघत बसते मी गेल्यावर ना. एक एक कमी आहे मोबाईल बघणारी. कुलूप लावून जायला नको का?
कशा काय?
काय झाले? आलेले आहे मी तुमचे दादा जिथं काम करतात तिथं. तुम्ही पण बघा तुमच्या दादाचं काम कसं आहे. आणि व्हिडिओ शेअर करण्यामागचं कारण, मी या पहिल्यांदा कामावरती येऊन व्हिडिओ तुम्हाला देत आहे. हा पहिला व्हिडिओ असेल जो मी तुमच्या दादाच्या कामावर आलेले आहे आणि ते काम शेअर करते. कारण मला एक कमेंट आली होती जी हायलाईट झालेली होती, ज्याच्यामध्ये एका ताईने सांगितलेलं होतं की दादा काय काम करतात ते थोडक्यात थोडकं कधीतरी शेअर करत जा, जेणेकरून ज्यांना शिकायचं असेल किंवा आताच्या मुलांना जर त्यामध्ये करिअर जर स्वतःचं घडवायचं असेल तर त्यांना पण अंदाजा येईल की बाबा कुठलं काम कसं आहे. कारण तुमच्या आयुष्यातली सुरुवात जी होती ती तुम्ही झिरोतून केलेली आहे, तर नेमकं ते कशा पद्धतीने काम करतात आणि एखाद्याला जर शिकायचं असेल, करायचं असेल तर त्याला थोडासा अंदाज येईल. तर हे फॅब्रिकेशनचं काम आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना वाटतं की या लाईनमध्ये यायचं आहे तर त्यांना एक सांगेन की या लाईनमध्ये पैसा जो आहे तो खूप छान आहे, पैशाला काही प्रॉब्लेम नाही. फक्त या लाईनमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्याची खबरदारी घेऊनच कराव्या लागतात. आता मी ते एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्या दादाच्या तोंडून सांगेन. हे हे जे बनवताय ना तुम्ही आता, ते हेच, हा मग हे काय आहे?
ते मशीन, ते कटिंग मशीन.
हे तुम्ही बनवताय का हे पण? आणि ते तुम्हीच बनवले ही पण मशीन?
तिथं काय आहे ते सगळं आम्हीच बनवतो.
होय.
हे सेडर म्हणतात त्याला.
सेडर म्हणजे यात काय करताय?
हे एकदम प्लास्टिक बारीक करते.
प्लास्टिक बारीक. आणि ते
ते सेमच आहे ते,
ते पण तेच आहे.
सेमच.
ते बारकं आहे, ते मोठं आहे.
कॅपॅसिटी कमी जास्त.
हे तुम्हीच लावले वरनं का ती लावतात लोक?
आम्ही लावले होते.
होय. आणि आता जे बनवताय त्यात कचरा गोळा करायचं.
हे बेलिंग कचरा प्रेस करते, हवा घाले तिथे.
घट्ट करायचं ते कचऱ्याचा.
हा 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 महानगरपालिका.
महानगरपालिका.
पन्नास, पाचशे पन्नास रुपये.
दर दिसतंय त्यात ना?
तुझी फ्लॅश लाईट दिसते मस्त.
फर्स्ट दिसत नाही?
फ्लॅश लाईट म्हणजे आता जे काय चमकाली का नाही.
हा
आता ह्य तुझा टॉर्च.
लाईनच्या आत गेले.
बाई वेल्डिंग बघायचं नाही बरं का.
ते ते मशीन ते बसले.
जसं तुमच्या लक्षात आलं असेल की महानगरपालिका ही मशिनरी घेते. कचरा जो आहे तो प्लास्टिकच्या पिशव्या एका जागी, प्लास्टिकच्या पिशव्यांचे तुकडे, पुन्हा त्या पिशव्यांना जी काही घाण लागलेली असते ती स्वच्छ करून, ह्या अशा खूप खूप सारे आहेत. आता ह्या लोकांच्या कामातलं आपल्याला काही कळत नाही आहे, हे डोक्याच्या आपल्या बाहेर आहे आणि आपलं घरातलं काम असतं ते त्यांच्या डोक्याच्या बाहेरचं आहे, ज्याचं काम त्यानंच करून जावं. फक्त मी स्वतः जिथं गेले अनुभवले त्या गोष्टीनुसार मी एक सांगते, ज्यावेळेला आपल्या घरातला व्यक्ती अशा पद्धतीची कामं करतात आणि ज्यावेळेला घरी येतात त्यावेळेला ना मी खरं सांगते त्यांना ना एक मानसिक शांततेची गरज खरंच असते. मी इथं आले एवढ्या वेळात एक एक तासभर असेल मी त्या वेळात सांगते, मला एवढं इरिटेट होत होतं तो आवाज, त्या मशिनरी एका साईडला चालू, ते धडधड ठॉक ठॉक, बाकीचे कडचे जे कारखाने वगैरे असतात त्यांचे आवाज, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही. ही लोकं ना आठ ते दहा तास अशा वातावरणामध्ये काढतात ना की जिथं त्यांना मानसिक शांतता काहीच नसते. मी स्वतः आज इथं आले अनुभव, आणि शक्यतो दादा कधीच असं रिस्की जर कामं वगैरे असतील तर आम्हाला कधीच नेत नाही. मी खूप रिक्वेस्ट केली ते एकदा कारखाना तयार झाल्यावर ना, एखादा कारखाना त्यांनी बांधलेला आहे पूर्ण आणि त्याचा जे उद्घाटन आपण काय म्हणतो, आपण वास्तुशांती करतो तसं त्यांचं ते असतं, त्याच ह्याला मला घेऊन जातात दादा, अन्यथा घेऊन जात नाहीत. असे खूप वेळा मी खूप साऱ्या ह्याला गेलेले आहे, पण काम चालू असताना छोट्या छोट्या क्लिप असतात त्या आणतात, ते बघूनच अंगावरती काटे येतात. त्यामुळं आज होतं मशिनरीचं, म्हटलं चला वेगळं काहीतरी सध्या काम सुरू आहे. आता हे काम खूप सारं आहे, त्यांच्या दोन तीन साईट एका टायमिंगला चालू असतात. जसं हे तिघं असतात ना, कोण एक साईडला जातं, कोण ह्या साईडला जातं, कोण त्या साईडला जातं, अशा पद्धतीनं ते मिळून मिसळून करतात. मी जसं म्हणलेलं आहे की महाराजांच्या जेव्हा आपण सेवेत येतो त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये माणसं खूप चांगली असतात. फक्त एवढंच सांगेन माझ्या ताईंना की ज्या कोणाची कामं अशा पद्धतीनं करून येतात दादा लोकं, तर घरी आल्यानं खरंच सांगते आपली स्वतःची मानसिक शांतता पण ठेवणं गरजेचं आहे आणि त्यांचीसुद्धा क कारण आठ तास बारा तास आता किती ड्युटी असेल त्या लोकांना माहीत नाही आहे. आता हे तुमच्या दादाचं स्वतःचं काम आहे, पण शेवटी तेवढा वेळ ते काम करतातच, बरोबर आहे. तर त्यांना मानसिक शांतता खरंच गरजेची असते. दिवसभर या वातावरणातून घरी आल्यानंतर त्यांना छान असं वातावरण जरूर सगळ्यांनी ठेवावं. नवऱ्याचं काम सुरू, माझं काय सुरू?
कामधंदा नाही म्हणून इकडं आल्या नवऱ्याला पिडायला.
हा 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 पुढे क्लिप जोडलेले आहे ज्याच्यामध्ये ते डेमो घेत होते, ट्रायल घेणं म्हणतात ना आपण, मशीन तयार केली की ती कशा पद्धतीने काम करते काय बघणं गरजेचं आहे.
हे टाकला की वर.
असो, एवढं सगळं बघितलं, नेमकं आपल्याला पण कळलं की काय काय कुठल्या कुठल्या पद्धतीनं फोटो आणि व्हिडिओ त्याच्यामध्ये कळत नाही, पण रिअलमध्ये जेव्हा येतो त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी कळतात. बरंचसं बघितलं आणि तिथून मग मी आलेले होते घरी. तर आम्ही आलो, लगेच आले, जास्त वेळ नाही थांबले. आता येऊन बसले, लाईट गेलेली आहे. ए अरू इकडे ये तू जरा, शरूला जरा घेऊन जा, त्याला घेऊन जा ना जरा,
चला चला चला.
जा शरू, उठा, जा, हेच घेऊन यायचं काय, इकडे तिकडे पळतोय.
जरा निघ ना.
हा, तिकडे गेल्यामुळं माझे कपडे जे होते ते राहिले. मी जसं कायम म्हणत आलेले आहे की बारा ते साडेतीन हा जो वेळ असतो तो फक्त आणि फक्त माझ्या यूट्यूबच्या कामाला वेळ असतो. या ह्याच्यात बाकी मी कुठलंही काहीच काम करत नाही, अगदी मशीन जरी झाली असेल तरी, कारण मला तेवढा वेळ तिथं द्यावाच लागतो माझ्या एडिटिंग, एक्सपोर्ट, अपलोडसाठी, खूप स ह्याच्यासाठी. त्यामुळे मग ते केलं आणि त्याच्यानंतर मग कपडे वाळत घालायचे होते, पण त्या टायमिंगला मी तिकडे गेले. आणि सकाळी बाराच्या आत मशीन झाली तर मग मी वाळत घालते, नाहीतर मग पुढं साडेतीन चारच्या पुढं मी घालते, कारण आता मशीनमधले कपडे काय आरामात वाळतात, तेवढा काय प्रॉब्लेम येत नाही आहे. वरती वारं बघू शकता किती छान आहे. कालच्या कमेंटमध्ये बऱ्याचशा ताई म्हणत होते की ताई तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही, तर हो मी व्हिडिओच बनवणार आहे, तुम्हाला कमेंटमधून उत्तर देणार नाही, कारण माझ्यासोबत एक आता अनुभव झा म्हणजे जे काय झालं सांगते. एक ताई आहे, तिची कमेंट जी होती ती न्यू वेस्ट, बघा आता कमेंटमध्ये दोन ऑप्शन येत येत आहेत, एक टॉपचा, न्यू वेस्टचा, असे बरेचसे ऑप्शन आता दिलेले आहेत. नवीन नवीन यूट्यूब काहीतरी करत राहतं, त्या ह्याच्यामध्ये कुठेतरी तुमची एखाद्या जागी कमेंट असते आणि तुम्ही रिटर्न बघता तर तुम्हाला तुमची कमेंट दिसत नाही, कारण तिथं कुठेतरी ती असते. मग ते तुम्हाला माहीत नाही की नवीन ऑप्शन झाले या अमुक अमुक ह्याच्यात तुमची कमेंट असेल, रिप्लाय दिलेल्यांची वेगळ्या दिसतात, नवीन आलेल्या आत्ता वेगळ्या दिसतात, अशा प्रत्येक ह्याच्यामध्ये कमेंट असतात. ते आता नवीन हे झालेलं आहे सगळं यूट्यूबचं. आणि त्या ताईने मला रिप्लाय केलं की मी तुला वाईट काहीच बोलले नव्हते ताई, मी फक्त माझी व्यथा मांडलेली होती आणि तू माझी कमेंट डिलीट मारली, मला ही अपेक्षा नव्हती ताई. तर मी तुम्हाला सांगेन मी तुमची कमेंट डिलीट मारलेली नाही, त्या ताईंना रिप्लाय पण दिलेला आहे, पण त्यांना रिप्लायच पोचलेला नाही. मग हाच प्रॉब्लेम होतो की मी तिथं रिप्लाय पण देते, पण बऱ्याच जणांना त्याचं नोटिफिकेशन जात नाही, बऱ्याच जणांना त्या कमेंटच दिसत नाहीत. आता तुम्ही व्हिडिओ बघताय ना, खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन बघा, तुम्हाला किती ऑप्शन दिसतात वरच्या साईडला, त्या त्या ऑप्शनमध्ये त्या त्या कमेंट असतात. आणि तुम्ही काय करता, फक्त एकच कमेंटचं ऑप्शन आहे ते चेक करता, त्यामुळे तो गोंधळ होतो. तर त्या ताईंना पण सांगेन की रागाला येऊ नका, मी तुम्हाला रिप्लाय पण दिलाय, पण त्याला तुमचा कुठलाच रिप्लाय आलेला नाही आहे, कारण का तुम्हाला ती कमेंटच मिळत नाही आहे, दिसतच नाही आहे. हा सगळा गोंधळ आहे, त्यामुळे गैरसमज होतात. मी सगळ्यांच्या ज्या काय आहेत तुमच्या टॉपच्या कमेंट्स असू दे किंवा कुठल्याही कमेंट असू दे, सगळ्याची मी उत्तरं देणार आहे. व्हिडिओ जे आहेत जसं तुम्ही बघताय आता गेली तीन चार व्हिडिओ मी तेच करत आहे, फक्त थोडंसं समजून घ्या ताईनो. तुमचे प्रश्न कुठले असू दे, काही असू दे, एक मी कायम सांगते की आपण फॅमिली आहोत आणि तुम्ही मला हक्काचं कोणीतरी समजता, मग काय असू दे, बहीण असू दे, मैत्रीण असू दे, जे कुठलं तुमच्या मनामध्ये रिलेशन असेल त्या ह्यानं तुम्ही बघता, त्यामुळे तुम्ही बरेचसे प्रश्न मला करू शकता. जसं मी तुम्हाला बऱ्याच वेळेला विचारते हे कसं करावं, ते करावं, न करावं, तसं तुम्ही मला सांगता, तसंच माझंही सांगण्याचं काम आहे, मीही सांगेन. पण तुमचा तो गैरसमज होतो की नेमकं कुठं काय हे तुम्हाला समजत नाही, त्यामुळे तुम्हाला वाटतं की कमेंट डिलीट मारली. तुमची कमेंटच चांगली होती तर मी कशाला डिलीट मारेन ताईनो.
आज तुम्हाला कसं वाटलं? मी तुमच्या कामावर आलेली होती, मी तुमच्या कामावर आलेले, आज तुम्हाला कसं वाटलं?
कोणी तर माझ्यावर वॉच ठेवायला आले असं वाटलं. माझा बॉस येऊन बसलाय.
हा. तरी पण एक फिलिंग असते ना काहीतरी चांगली फिलिंग सांगा ना.
हा ना.
छान वाटलं म्हणजे काय वाटलं काय?
काय नाही का वाटलं? चल.
मला सांगू, मी तुमच्या दादाच्या कामावर गेल्यानंतर मला ना वाईट वाटलं. बाप ग बाई, ते वेल्डिंग, तो धूर, ते कर्कश आवाज. प्रत्येक जण आपली बायको घेऊन येत नाही कामावर, तुमच्यासारख्या कामावर.
कशाला?
म्हणजे काय होतं म्हणतात दाखवायला हो.
काय कशासाठी? अगं काम आपलं काय बघण्यासारखं आहे का? रिस्की असतं.
हम्म.
घरातल्या बायका बा घाबरतात.
हम्म.
सगळे तुझ्यासारखी काय निर्दयी असतात काय?
मी निर्दयी. दुबईची ऑफर माझ्या मते त्यावेळेला किटो किती दिवसाची असेल, महिन्याची, वर्षाची, महिन्याची असेल त्यावेळेला तुमच्या दादाला ती ऑफर आलेली होती दुबईची. तुमचे दादा जायला हुदकले होते, एवढे निर्दयी आहेत.
पैसे मिळवायचे ते.
पैसा पैसा पैसा.
अरे पैशाशिवाय काय आहे माणसाच्या जीवनात?
हम्म पैसा.
पैशाशिवाय काय नाही. लोक तुझ्याकडे पैसे आहेत तर व्हॅल्यू देतात. तुझ्या माहितीसाठी सांगतो.
मी व्हॅल्यू दिली पैशाला तुमच्या.
झालं तुझं काम?
असं असतं आपल्यात, तू तुम्ही मी लागायच्या वेळेला ना.
तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि तुम्हाला रोज व्हिडिओ बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.